कुत्रीवाणी चावलीस ना तू,
तूच कुत्र्या, हिचा तिचा फिरणारा कुत्रा आहे तू.
तू कुत्रीस, तू चावलीस हाताला. हो बाहेर चल.
अंगाला हात नको लावू बरं का, मी आता सांगायले.
येऊ दे तो बाप कोणी आले ते येऊ दे.
हा येणारच आहे माझा बाप.
हो बाहेर.
अंगाला हात लावायचं काम नाही.
अंगाला हात लावायचं काम नाही. येऊ दे तो म्हातारा कोणी आहे सांगतो त्याला मग रटा.
आलेत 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 माझे बी अण्णा आलेत, बघू आता.
अण्णा का गन्ना सांगतो ते आम्ही अण्णा का गन्याला.
काय झालं रे?
अण्णा हे बघा बिनकामाचं शेक खायलेत बरं का.
बरोबर नको, रडू नको, बस बस खाली. काय झालं नेमकं? झालं तरी काय तुमचं भांडण?
विचारा ना ह्याला, तोंड घेऊन बसलाय.
तसं बोलू नको, आरतुर बोलू नसतील. बस खाली, बस खाली, बस बस. काय नेमकं झालंय तर तुमचं भांडण कसं झालं बाबा?
मंगळसूत्र अंगा फेकून गेली रानात, गावाकडे जायचे म्हणून माहेराला.
बरं काय काय चूक झाली झाली का तिची काही?
काय नाही तीच म्हणली काहीतरी काम आहे, मी निघाले.
हा
माझं तर काहीच पटानं गेले तिला.
होय बाई, काय झालं नेमकं?
साडी आणली ते पटानं गेलं, माझ्या पाण्या जेवणामध्ये
हं?
सगळं खरं सांगायले,
ते कोणी मारलं हे?
टाकायला लागली पाणी.
त्यांनी सांगलंय ना.
आरा तुरा बोलायला लागली.
अरे गाढवा, तुला अक्कल आहे का मग? काय जनावर काय ते मारलं कसं बी?
रानामध्ये बी कुणासोबत बघ बापा मारीत बसली ती.
कोणाचं बोल गप्पा मारत नसेल ते?
हिच्या तुम्ही विचारा तुमच्या तोंडात तिला.
तुला अक्कल आहे काय? काही म्हणतोस मारलास
मा तुम्ही तिच्यासोबत बोलायला तिच्याकडून तुम्ही
बोला म्हणजे तिला मी मी जन्म दिला, मला माहिती आहे माझं लेकरू कसं आहे ती. हे का मारलं हे? हे कुठं काय हे कसं कसं काय झालं हे?
तोंडाला तोंड दिली नाही तर मार खाणार नाही तर काय करणार आहे ती? हा
हे मारणं आहे का काय तुझं हे?
मी बी नाही, माझ्या भावाने बघितलंय.
कोण तो भाऊ? कोणता भाऊ?
त्या तोत्र्या भोकाचं सांगा त्याला काय.
तो भाऊ उद्योग का?
हा त्यानं बघितलंय.
त्याला जीभ आहे का? जीभ जीभ जीभ.
नाही तर काय
काय झालं बाई? जाऊ सोड विषय. मला बसायला सोड बाई, पण झालंय नेमकं काय मला खरं सांग.
अण्णा बसा तुम्ही इथं, बसा बसा तुम्ही इथं, मी तुम्हाला सांगते.
काय बसायचं उगाच घ्यायला देण्याचं?
रम्याला विचारा ना तुम्ही.
बोलतो कुठे ते बोल त्याला, बोलो.
रम्या इकडे
अहो भाऊ आलो आलो.
रोड नको बाई, थांब.
मामा इथं बस, त्यांना सांग खरं खरं काय तर तो काय बघितलंस काय नाही ते सांग खरं खरं सांग त्यांना खरं खरं.
काय झालं मामा माहिती आहे का? त्या दोघा नवरा बायकोच्या किलकिला लागल्या, मला माहीत नव्हतं.
हा कुठे गेलता जरा?
चप्पल सोडायला नेलतो.
बस खाली.
बस मी बाहेर गेलेलो होतो.
आणि मग
मी आलो, यांना विचारलं वहिनीला काय झालं काय नाही. त्या म्हणल्या पोट दुखायला आधी. म्हणलं मी जाऊन गोळ्या आणतो.
हा
त्या नाही म्हणल्या. मग मी ह्यांचं काय झालं भांडणं लागलं म्हणून ह्या गेल्या वहिनी निघून रानात कॅन हे पाण्याचे घेऊन.
हा हा हा
मग हे मला भाऊ म्हणला जाय त्यांच्या मागं. मी म्हणलं तू जाय, आता तुमच्या जितक्याला ना मला काय माहीत नाही, मी घरी नसतोय बी कधी कधी.
हा हा बरोबर आहे. मग
हा मग हे गेले वहिनी तर मी गेलो वहिनीच्या मागं.
हम्म.
मग वहिनीच्या मागं गेल्यावर या गावातल्या पोराची काय गरज, पोरा संग बसून बोल काय नीट बोल, काय नीट बोल.
नीट बोल, तसं काही सांगता नको तू.
ऐका माझ्या तुम्ही
हा काय ऐकायचं ऐकायचं?
ऐकून घ्या पहिले
गावाच्या पोरा संग बसायची काय गरज तुमच्या लेकीची लेकीची तुमच्या.
कुणाची? तुझ्या घरी जन्म दिलाय का माझ्या घरी जन्म दिला तुम्ही?
हा काय
तुम्ही, ऐकून घ्या पहिले,
काय ऐकायचंय?
अहो ऐकून तर घ्या
तुम्ही
हो
ना माझं,
ऐकून घ्या पहिले.
तुम्ही मध्ये बोलायचं नाही,
हा
तू
गप्प बसा.
माझं ऐकून घ्या मामा, ऐका
तू शांत राह.
तुझ्या बस.
माझं तुम्ही, माझं ऐकून तर घ्या आधी.
माझा ऐक, माझा ऐक पहिली गोष्ट.
हा हा सांगा ना,
जन्म तुम्ही दिला तिला, मी दिला जन्म दिला, बरोबर का नाही?
तुम्हीच दिलाय. हा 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 हा
लेख माझी ती, मी तिला पाळलंय पोचलंय, तिला मी लग्न लावून दिलेले, कशी
लेख आहे तुम
हा.
वागती मला माहिती आहे ना.
लेख तुमची बायको माझी ना.
अहो आम्ही
हा
हा
घडलंय म्हणून आम्ही सांगतोच ना.
काय घडलंय काय घडलं
हा तुमच्या लेकीची काय गरज लोकांसंग बोलायची, गावाच्या पोरासंग?
कोणा सांगा? अरे तिला काय तकलीफ झाली असेल, एकदा कोणी विचारलं असेल की वहिनी काय झालंय, की मावशी काय झालंय म्हणून.
हा काय मामा बोलायला तुम्ही, काय तुम्हाला पटायला लागलं बोलाय, तुमच्या बोलणं
हा
तुम्ही तुम्ही तुमच्या तोंडावर सांगितलं होते ना, आता मी
नाही पटत मला. हा
काय
काय बोलू
काय कमाल आहे तुमची.
सांगितलंय?
तुम्हाला? मी किती सांगितलं तरी खोटंच वाटणार तुम्हाला.
हा
खोट आणि खरं हे सगळं फ्लॉप आहे. माझं एकच म्हणणं तुम्ही ऐका, ज्या टायमाला तिथे पोरगी बसली
हा
हा
तुझी बायको आणि तुमची भाऊजाई,
हा
हा
बरोबर आहे का नाही?
मान्य मान्य.
काय तुम्ही बघितलं?
अण्णा थांबा तुम्ही, ह्या बॉबड्यांचा सारा सत्यानाश केलाय माहिती का?
हा ऐकलंस का?
काय केलं याने सध्या? नाही त्यानं खरं ते सांगितलंय ना.
बसा तुम्ही,
थांब भाऊ तू दोन मिनिटं थांब
तू ग बस. हा
तुम्ही तर तोंडालाच लागू नका.
थांब थांब, त्यांना सांगतो मी बराबर काय केलं वहिनी मी सत्यानाश तुम्हाला.
सांग
काय बघितलंस तू?
म्या म्हणलं भावाला म्हणलं वहिनी एकट्या गेल्या काय जे बरं वाईट करतात म्हणून मी तुमच्या मागं आलो. हा तुम्हाला असे चेक घालतात तुम्ही,
मग
बघ तुझ्या तोंडात तुला काय सांगायला ते.
सांगा ना तुम्ही मला, असे चेक घालतात तुम्ही मायावर.
अरे शेक धरीत नाही.
मागं आला आणि झालं ते झालं.
तुम्हाला लाज वाटायला पाहिजे ना.
वहिनी तसं खोटं नाही बोलायचं, खोटं नसते बोलायचं.
थांब थांब
अरे तू जीवाचं बरं वाईट
हा
थांब,
करीन म्हणून हे तुला बघायला आलत ना.
घरचा प्रश्न आपल्या लोकांपाशी जाऊ देऊ नका.
ऐक, लोकाचा प्रश्न आणि घरचा प्रश्न नाही.
हा
मग नेमकं झालंय तरी काय की तू मला लागलास की त्या पोरासंग बोलू लागली, मग ही राग न राग वायता कधी रानात गेली, गेलते का नाही बाई तू रानात?
गेलते मी.
हा ते पोरग आला असेल तर म्हणलं असेल सर वहीन कामवालात काय झालं तुम्हाला लढायला?
काय डोळे हे सुचलं म्हणीन का पोरग?
अरे मग साहजिकच आहे ना ते.
बरं मामा थांबा दोन मिनिटं थांबा.
हा
भाऊ तू थांब दोन मिनिटं, माझं ऐक ना.
वा तुम्ही बी चांगले चांगले पोरीला शिकवायला आला.
अरे तू माझं ऐक ना दोन मिनिटं थांब.
बरं थांबा, काय तुमचं काय म्हणणं मला सांगा.
काय म्हणणं मग तुमची?
नांदवायची का घेऊन जाऊ?
बघा तुम्ही तिला विचारा तुम्ही.
नाही तुला विचार, तिला विचारित नाही.
तिला नांदायचं असलं तर नांद, नाही तर येईन माहेराला,
मला असं कुत्र्यांपाशी नाही राहायचं.
ऐकलं?
नाही तर जा मग.
कुत्रे गे,
बघा बघा मामा तुमची पोरगी आहे का तिला दिमाग बोलण्याचं? नवऱ्याला कुत्र्या म्हणती. हा आज काय बोबल्या सांगायला लागली?
गबस आहे बाबड्या, तुला तर लय दिमाग आहे. नीट
हा असं शिकवलंय का माझ्या बापान तुला?
हा
काय
नवऱ्याला म्हणजे म्हणून काय
अय बाबड्या, आपल्या मावला काम तडा देतोस.
लागला दोघं बापले बोला लागला तुम्ही आम्हाला. हा काहीतरी गुन्हा झालाय, तुम्हीच गुन्हा करतात आणि आम्हाला बडबड करतात का?
काय लेकाचं?
मी तुम्हाला काय म्हणलं,
हा
हा झाकली ती लोकाची.
लोकाची नको जगाची नको, तुला जमती का ठेवायला पोरगी का घेऊन जाऊ? होय माय कसं करतेस?
बाबड्या, आता आपल्या मावला तडा दिला होता, डोक्यात फोडलं बघ.
मला नाही राहायचं.
जाऊ दे रे, का बसू का?
बघा सगळे एक झाले तिघं बी तुम्ही.
थांब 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 बाई थांब. ए बुकिया तुला काय माहित आहे का काय झालं
अरे खरं आहे ना मग.
काय
इथं तर? हा
खरं सत्य राव तुमचं,
मेंदूच काढ बघ.
तुझ्या आजोबाला विचार काय झालं इथं, विचार
काय झालंय
खरं खरं.
ना.
अण्णा? हे बोबडं लय चाबूर आहे, मला माहित होत, मावनी सांगितलं होतं मला.
हा जाऊ दे, असू दे बाबा, चाबर म्हणून का
हा
वा
जाऊ दे, असू दे.
एक नाही अण्णा, हे ऊन बघाय खाऊन एक आहे.
हा हा असू दे बाबा, काय ध्यान देण नाही, काय नाही बोल बोलू काय नको मला सांगायचं
वा तिघ एका माहिती मी.
खरंच आहे कमायचं
तुमचं.
अय लय फटफट करू नको माशावनी.
चला आवरा,
हा
नाही तर
चला सोडा विषय,
काय करशील तू?
माझ्या इतकं ठिंगणं बी बोलायला लागलंय.
गपा गप, चला चला
समजेल बोलायला लागला तर तुम्ही तर.
आणि मग
चल.
हा कशाला बोलायला आला, कशाला आला तू?
जा
बरं गप्पाच आहे, चल पोरा चल चल,
जा जा घेऊन जा तुमची पोरगी. मामा थांबा इकडे, थांबा इकडे या ना, दोन मिनिटं वाला ना इकडे.
ठीक आहे, चल बरं. काय पोरी चल बरं, हा चल. काय सांगा बरं तुमचं म्हणणं मला एकदा, काय करायचं काय नेमकं, कसं माफ करता?
घेऊन चालले का तुम्ही? तेवढे वेळेस करा माप आता.
अरे पोर ढोरासारखं माणूस करे बाबा तुम्ही. मग हे हे पोर काय म्हणताय?
झाली आमच्याकडून गलती झाली.
हे बघ, मुलगी मी काय न्यायला आलेलो नाही आणि नेणार पण नाही.
हम्म हम्म
का की नातं नाजूक आहे आपलं, काय पण इतकं मारणं बरोबर नसते.
हो ना
आणि इथून पुढं जर पोरला जर मारलं रे बाबा, इथून पुढं तुला मी सांगायला बरं का,
मामा, तुमच्या पोरीला तोंड मार खात हो
खरंच आहे.
मी तिला पण सांगतो काय ती बाई, लक्षात ठेवा आता, पोरगी दिली त्या घरी मेली, मला परत परत फोन करायचा नाही.
तिला.
आणि तुम्हाला बी दोघांना सांगायला लागलोय मी, काय मी तुम्हाला दोघांना परत सांगायला लागलोय की असं मारणं कधी मी बघितलं नाही.
हा मग तिला चांगलं शिकवा सांगा तिला.
त्यांना चांगलं शिकवा सांगा, मग आम्हाला सांगा तुमच्या काय गलती म्हणून.
काय सांगायचं तुम्हाला?
वहिनी रडू नका, तुमचे पप्पाच का काय ते?
हा, हे माझे पप्पा आहेत.
हे बघा, तुम्ही दोघांना सांगायला होता बरं का माय, आजपासून मला भांडणं सांगायचे नाहीत.
ना
हा, तुम्हाला मी सांगलोय, कधीच कोणत्या गोष्टी माय कोण करू शकत नाही. आणि जाय करतो भाई, जाऊ दे, मला वेळ नाही आता. बरं का भाऊ?
हो.
चहा पाणी घ्या ना मामा.
ठीक आहे, काय नाही का, बस चला रे पुरं.
बघ ज्ञान देण्याचा धिंगाण लावला का नाही हिनं? हा.
मी कशात धिंगाणा लावलाय? तुम्हीच लावलाय धिंगाणा दोघांनी.